हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्यानी प्रार्थना. श्रावणात आलेल्या संकष्टी चतुर्थीला असा कोणता उपाय केल्याने इच्छापूर्ती होते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. मंडळी, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, लग्न जमत नाही आहे, व्यवसाय, आर्थिक, बौद्धिक अशा कोणत्याही इच्छा असू द्या, पण गणरायाला शरण गेलात तर तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. यासाठी श्रावणी संकष्टीला काही खास उपाय करू शकता ज्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत सर्वश्रेष्ठ मानलं जातं. हे व्रत कोणीही करू शकता आणि हे व्रत भाविक आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाचे पूजन, नामस्मरण करत असतात. गणपती बाप्पा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे आवडतं असं आराध्य दैवत आहे. आवडीने नाचणारा, गोडधोड खाणारा आणि शिक्षणाची आवड निर्माण करणारा असा देव आहे. यंदा 22 ऑगस्ट 2024ला श्रावणातील संकष्टी आहे. या दिवशी काही खास उपाय करूया. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, पण तरीसुद्धा अडचणी, समस्या पाठ सोडत नाहीये. तुमची समस्या यश आणि प्रगतीच्या मध्ये उभे राहतात. अशा वेळी उपाय काय? तर अशा वेळी गणरायाला सरळ शरण जावं, आपलं जे काही मागणं आहे ते त्याच्या पुढं मांडावं. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला आवडणारी फुलं म्हणजेच जास्वंदीची फुलं आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर यशप्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी 11 दुर्व्यांच्या 11 जुड्या अर्पण करा. 21 जुड्या अर्पण केला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष आवर्जून म्हणावं. म्हणता येत नसेल, वाचता येत नसेल तर श्रवण तरी आवर्जून करावं. खरं तर तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत असाल, यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्व शीर्षाची 21 आवर्तनं जरूर करावी. तुम्हाला पठण करता येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तुम्हाला अथर्व शीर्ष वाचणं अवघड वाटत असेल तर संकटनाशक गणेश स्तोत्र पठण करू शकता. अभ्यासात सकारात्मक प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी नक्की व्रताचरण करावं. आणि श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीला काय वेगळं करायचं? तर श्रावण हा महादेवांना समर्पित असल्याने या चतुर्थीच्या दिवशी गणेशासोबत महादेवांची सुद्धा पूजा करावी. गणपती बाप्पा शिवपुत्र असल्यामुळे गणपती बाप्पा आणि महादेवांची पूजा आवर्जून करावी. फक्त नेहमी सांगते तसं कुठलाही उपाय करताना भाव आणि श्रद्धा मनात असणं खूप महत्त्वाचं आहे.
त्याचसोबत मनाची एकाग्रता तर हवीच. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप अखंड करायचा आहे. जप करताना मनात चलबिचल नसावी. तुम्ही जपाला बसला आहात आणि तुमच्या घरामध्ये काय चाललंय, इथे काय चाललंय, तिथे काय चाललंय असा लक्ष न देता तुमचा जपाकडे, तुमच्या माळेकडे, तुमच्या स्तोत्राकडे, मंत्राकडे बोलताना तुमचा लक्ष असू द्या. या प्रकारे जेव्हा आपण साधना करतो तेव्हाच त्याचं फळ निश्चितच मिळतं. अशा प्रकारची साधना करायचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. गणरायाच्या कृपेचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. अजून म्हणजे या दिवशी पंचोपचार तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. पहिलं पाण्याने, मग पंचामृताने आणि परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे आणि मग गणरायाची तुम्ही मंदिरात स्थापना करू शकतात किंवा तुम्ही पाटावरती किंवा चौरंगावरती स्थापना करू शकता. अशा प्रकारे या श्रावणातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आवर्जून सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.